नमस्कार मित्रांनो, मी राजदीप घरत आणि आता मी तुम्हाला इंट्रोड्यूस करणार आहे उरण तालुक्याची पहिली स्मोक बीबीक्यू टॅक्सी. विषय काय होते, अर्ध्याना वाटते गाडीतनं धूर निघलाय काय, तर सर्व थांबून बघते अरे बोलू काय झालं. हाय नमस्कार, कशा सर्व? माझं नाव राजदीप घरत, मला सर्व प्रेमाने राज म्हणतात आणि तुमचं स्वागत आहे आपल्या Raj_Karanjacha या यूट्यूब चॅनलवरती. मित्रांनो, माझा इंट्रो तर पूर्ण झालेला आहे आणि आता मी तुम्हाला इंट्रोड्यूस करणार आहे तेच म्हणजे उरणची, आपल्या उरणची पहिली बीबीक्यू टॅक्सी. आपल्याला ये बीबीक्यूची टेस्ट करण्यासाठी पहिले उलव्याला जायला लागायचा, पण आता आपल्या उरणमध्येच आणि आपल्या द्रोणागिरीमध्ये मेन नाका आहे ना आपला, हा बघा हा नाका आहे आणि नाक्याच्या समोरलाच इथं तुम्हाला बीबीक्यू टॅक्सी भेटून जाईल. खायाच्या पूर्वी माझ्यासोबत कोण कोण आलं आहे बघा टेस्ट करण्यासाठी. मानसी, नंतर जान्हवी, आता बोलच नाही, वहिनी बोलायचं, वहिनी मुद्दाम जान्हवी बोलो, जान्हवी वहिनी सोबत आहे. आता फिक्स झाले त्यांचा, थोड्याच वर्षामध्ये लग्न सुद्धा करणार आहेत. आणि जयेश, ठीक आहे, आता यांचा सुद्धा इंट्रो झालेला आहे. आता आपण जरा पेटपूजा करूया, ठीक आहे. गर्दी आहे, पहिलाच दिवस आहे आणि मी आता जरा वेळ थांबलो होतो इकडे या बाजूलाच, आणि जी इकडनं पब्लिक जाते म्हणजे त्यांना त्यांच्यासाठी कदाचित नवीन असणार ही गोष्ट, कारण का टॅक्सी आणि पाठी स्मोक बीबीक्यू विषय काय होते, अर्ध्याना वाटते गाडीतनं धूर निघलाय काय, तर सर्व थांबून बघते अरे बोलू काय झालं. आणि त्याच्यामध्ये पहिल्याच दिवशी गर्दी पण पाहायला भेटते आपल्याला, बघा पब्लिक जाम झालेले आहे, तर सर्वांना वाटतं टॅक्सीमधून धूर निघलाय काय, तर सर्व थांबून थांबून बघत आहेत. तर आता ही व्हिडिओ बघून नक्कीच सर्वांना समजेल काय ही स्मोक बीबीक्यू टॅक्सी आहे आणि या टॅक्सीमध्ये ही चालती फिरती गाडी आहे, त्याच्यामध्ये असा सर्व बीबीक्यू केला जातो, ठीक आहे. टॅक्सीचा पहिला दिवस आहे आणि भरपूर आपल्याला गर्दी पाहायला भेटले आणि पूर्ण फॅमिली एकामेकाला साथ देताना आपल्याला दिसतंय. नमस्कार ताई सुद्धा इकडं, नमस्कार आई.
टिक्का कोणचा बघ आणि ते त्याच्यात.
आता मित्रांनो पहिलाच दिवस आहे आणि भरपूर पब्लिक आपल्याला इथं पाहायला भेटते, भरपूर गर्दी इथं पाहायला भेटते. आपला नंबर कधी लागायचा तर हे बघा नेहा ताई आपल्या समोर आहे, जिने आज आपल्याला इन्व्हाइट केलं इकडं. धन्यवाद ताई. आणि आणि तिचा छोटा बाल आहे आणि आई, बघा ई
आई मम्मी. क्रिशू, क्रिशू इकडे.
ए इकडे ती बिझी आहे. हिचं नाव काय ठेवला?
क्रिशू.
क्रिशू. ही काशवी, ही काशवी, काशवी आणि हिचं नाव क्रिशिता आणि क्रिशू. गर्दी आहे, समजून घ्या. आणि आता फायनली आपले ऑर्डर आलेले आहे. काय काय मागवलंय बघा, हे बघा.
झणझणीत.
चला वहिनी सुरू करा.
चला वहिनी सुरू करा.
काय काय
भरपूर काय
जर आज फ्रायडे नसता तर व्हेज व्हेज पण आहे.
व्हेज पण आहे बरोबर.
पनीर टिक्का, मशरूम टिक्का आणि पायनॅपल टिक्का.
बराच काय आहे.
पायनॅपल टिक्का आहे आणि बऱ्याच आहे कॉम्बो वगैरे पण आहेत.
तुम्ही या इथं आणि बघा काय मेनू कार्ड आणि तुम्ही पाहिजे ते खाऊ शकता.
ठीक आहे, आता सध्या आम्ही खात आहोत.
आता मी पण खातोय.
ठीक आहे, खाऊन घ्या. म्हणजे काय विषय माहिती आहे, ज्याने आपल्याला बोलवलं आहे ना त्यांना त्यांच्याशी बोलता पण येत नाही, कारण की गर्दी भरपूर आहे आणि पहिला दिवस आहे.
गर्दीच
सो त्यांना हँडल करू दे, आपण आपल्या वेने व्हिडिओ हँडल करू. कसं लागतंय?
मस्त. तुम्ही घालाव ना आता, तुम्ही खाऊन बघा.
आम्ही खाल्लेलं. आता वहिनी वहिनी टेस्ट करा.
हा
वहिनी आपल्या नवीन पाहुणे आहेत, आता ग्रुपमध्ये ऍड करते ना. हा वहिनी लेग पीस घ्यायचा ना, छान आहे, टेस्टी आहे. ओके
ओके ब्रो.
मी <laughs> तू मार खाशील हो घरी गेल्यावर, मला सांगू नको मग.
या मी ब्रो याला बोललो
मानसी तू टेस्ट कर, लेग पीस टेस्ट कर.
कोंबडीची तंगडी.
कुठला मस्त ना? आता झाला कॅमेरा धरा, मी खाते. ही लगेच जरदल
ओ हो कसा वाटतंय
बोलायला ना खावायला आहे.
तंदुरी?
असं आहे. बघा यांना दोघांना आम्ही प्रायव्हसी दिलेली आहे. खा खातायत दोघ जण आता लाजतील.
काय बोलले?
खा खा. आमच्या दोघांपासून तुम्हाला सुटकारा हो. बरं की आलं हे मध्ये मध्ये, असं नको व्हायला म्हणून तुम्ही खा गपचूप.
पाखरा आजाद केलं तुला.
बाबू मला वाटतं डायरेक्ट स्कूल मधून आले. स्कूल मधून आलास का क्लास वरून आलास?
स्कूल मधून आलो.
स्कूल मधून आलाय. कसा लागते?
खूप भारी वाट लागतं.
खूप भारी लागते. ओके बरं, एन्जॉय कर. नाव काय बाबू तुझा?
स्मित.
स्मित.
हो हो.
रोज येशील? तुझा उपास कुठल्या दिवशी असते? उपास असते तुला? म्हणजे व्हेज खायचा दिवस आहे तुझा? नाही, मग रोज येऊ शकतोस तू.
किती दिवसात ना लग्नाच्या आधी भेटलेली.
लग्न झाल्यानंतर पहिली भेट.
भाऊंच्या लग्नानंतर आमच्या लग्नात तेव्हापासून भेटलोच नाही.
आपले नवीन ब्लॉगर आविष्कार भोर यांचं इथं आगमन झालेलं आहे. खूप मस्त. आता द्रोणागिरीमध्ये आहेत ते आणि लवकर येऊन इकडं याची सुद्धा व्हिडिओ बनवा आणि खाताय बघ अशी अशी बनवा की आता मी स्मोक बीबीक्यू टॅक्सी मधून <laughs>
बरं वाटलं भेटून किती दिवसात ना. वहिनी बरं आहे?
बघता अ, आई बघता व्हिडिओ. ओ शॉपिंगला शॉपिंगला गेलत. आई तुम्हाला कधी शॉपिंगला नेलं का यांनी? आपल्या समोर दादा आहे आणि वहिनी आहे ज्याने आज हा नवीन युनिक व्यवसाय सुरू केलाय. काय म्हणशील दादा? दादा पहिले नाव सांग आपला.
माझं नाव सिद्धेश जयवंत भोपी. मी रा राहणार मोठी जुई. मला माझ्या मिसेसनी हा व्यवसाय सुचवला, बघू बर करून बघूया. तर तिने मला सजेस्ट केला का बघूया आपण करूया. सक्सेस तर सक्सेस, पण तिने सांगितलं मला.
वहिनींजवळ जाऊया. वहिनी नाव सांगा आपला.
माझं नाव नम्रता सिद्धेश भोपी.
कसा काय आला मनामध्ये?
काय नाही, असंच रील्स स्क्रोल करताना वाटलं काहीतरी स्टार्टअप करावा म्हणून अ, एक स्टार्टअपसाठी आम्ही स्टार्ट चालू केलं. पण एकदम प्रतिसाद मिळाला आम्हाला लोकांकडून, खूप चांगल्या कमेंट्स आले आणि म्हणून आता सगळ्यांनी अजून एक्स्ट्रा येऊन ट्राय करा इथे. आम्ही पंधरा किलो पंधरा ते वीस किलो ऑलमोस्ट आमचा क्लोज झाला आहे आज.
ओके.
तर ज्यांना कोणाला पाहिजे त्यांनी आपला द्रोणागिरी.
विजिट करा द्रोणागिरी सर्क सर्कलची इथं आपल्या इथं नवीनच स्टार्टअप केलेलं आहे. आजचा फर्स्ट डेच आहे.
ओके.
लवकर
फर्स्ट डे आणि लोकांचा प्रतिसाद खूप चांगला मिळालेला आहे.
हो बघू शकता, अजून संपला तरी भरपूर क्राऊड आहे.
हो,
हां
हे नॉर्मली आपला प्रेम आहे, आपली लोक आहेत, हे असंच प्रेम असू दे आपली पाठी.
ओके दादा, माझ्याकडून तुम्हाला शुभेच्छा.
thank you so much.
ठीक आहे,
Thank you, thank you.
आल्याबद्दल तुम्हाला पण खूप शुभेच्छा. Thank you, thank you so much.
तुम्ही आला, तुम्ही ते पण आम्हाला बरं वाटलं. असं तुम्ही येत राहा, अजून कंटेंट करत क्रिएट करत राहा, आम्हाला पण चांगलं वाटेल.
नक्कीच नक्कीच. ओके नक्कीच. सर्व खाऊन वगैरे झालेलं आहे आणि आता जयेश थंडा पितोय. चला वहिनी, वहिनीला माझ्या मुलं आज लेट झालाय. ओके, आता सवय टाकून घ्या लेट व्हायची, कारण का तुम्हाला आता माझ्यासोबत कंटिन्यू शूटला यायला लागेल असाच. <laughs> ठीक आहे, चलो.
चला.
तर चला मित्रांनो, सर्वांना भेटून वगैरे झालाय आणि आता तुम्हाला कुठेही जायची गरज नाही. जर स्मोक बीबीक्यू तुम्हाला खायचा असेल तर आपल्याच उरणमध्ये द्रोणागिरी नोड, आपला नवीन शेवा सर्कलच्याच ब्रिजच्याच साईडलाच ही तुम्हाला टॅक्सी भेटून जाईल, चालती फिरती टॅक्सी. ओके, खाऊन जा, घाबरू नका जवळ आल्यावरती. स्मोक येते म्हणजे आग वगैरे नाही लागले, तिथं बीबीक्यू होत आहे असं समजा. ब्लॉग कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा आणि चॅनलवर नवीन असेल तर चॅनल सबस्क्राईब करा. भेटू पुढच्या ब्लॉगमध्ये. Take care, bye bye, see you soon. काळजी घ्या. फ्लाइंग किस देताना.
ए तुम्ही पण, ए तुम्ही पण फ्लाइंग किस द्या, बघा कसं वाटतंय. <laughs> लाजल्या. <laughs> चला बाय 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 तरी करा, बाय बाय करा, bye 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 bye.
गॅरंटी मार.